तर फायनली आईचं दर्शन घेऊया आपण. बघा तुम्ही. नमस्कार मित्रांनो, तर आपण सकाळी आलो होतो एकविरेला. तर सकाळी आपण आराम वगैरे केला. तर आता आम्ही फ्रेश वगैरे झालो. तर आता आपल्याला डायरेक्ट सगळी गँग घेऊन आपल्याला वरती पाय वगैरे पडायचं, नंतर आपण नाश्ता करूया. तर असा व्ह्यू आहे आपल्या. हे सगळे जानूची गँग आहे. तर इथं सगळा काय पाऊसच पाऊस आहे. चला आपण तर पुढे जाऊया. गाडी वगैरे आता पार्किंग केले आपण. इथे पण चार्जर्स घेतात पन्नास रुपये गाडी पार्किंगचे. जागा आपण शोधूनच लावायची गाडी, त्याची काही सुविधा नाही. आता बघू येते वेळी जर जागा भेटली नंतर गाड्या काढायला लागतील कुणातरी. तर चला आपण आता स्टार्ट करू जर्नी. आलोय बघा एकवीरा आई, दर्शन घ्या. दर्शन वगैरे घेऊ, मग आपण चालू करू चढायला इथून. मग आल्यावरती आपण नाश्ता वगैरे करू. तर चला, बाहेरचा व्ह्यू आहे. पण आपण सुरुवात करणार आहोत चढायला वरती. पहिली पायरी इथून दर्शन वगैरे घेऊया. इथून आपल्याला एक अर्धा पाऊण तास लागेल चढायला, आरामात जायला. सकाळ सकाळ पहाटेला चढायला चांगलं असतं पटपट. चला आपली गँग कुठे गेली त्यांना पण शोधायला लागेल. आता फटाफट चढलो एक दहा मिनिटामध्ये. आता आपण एकविरा पाच पायरीच्या इथं मंदिरामध्ये आलोय. तिथं पण आपण दर्शन घेणार आहोत. सकाळची पहाटेची आरती तर थोडी लेटच होते, ऐकायला आलंच आम्हाला. थोडं लवकर गेलो असं आम्हाला पहाटेची पण आरती, पहिली आरती भेटली असती. तर आता दर्शन घेऊया, मग पुढे जाऊया आपण. तुम्ही बनून राहा व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत. चला आता आपण पाच मिनिटामध्येच पोचणार आहोत इथे. दुकानं बघा, फुल एकदम झगमग आहे. हार वगैरे आहेत, फुलं वगैरे आहेत. आता आम्ही आलोच वरती. तसं जवळपास मागच्या वेळेस घेतलेली नाही, मागे घेतली आम्ही, आता नाही. तर आलोय वरती आपण. नाही घेतली. आता ओटी वगैरे घेताय. आपण पण आलोय आता वरती. चला आपण पुढे तुम्हाला दाखवतो एकवीरचं मंदिर. फायनली आलोय आपण वरती. नजारा बघा बाबा, एकच नंबर.
मस्त एकदम वाटते सकाळ सकाळ पहाटेलाच यायला मस्त वाटते एकदम. चला आपण पुढे जाऊया. आपली गँग वाटतं मागे ओटी वगैरे घेत आहेत, तर त्यांना येऊ दे, मग आपण जाऊया पुढे. चला आलं आता गर्दी बघा, साधारण गर्दी आहेच आपल्याला दिसते. आपली गँग आता येईल, आपण पण आतमध्ये जाऊया, नंबरमध्ये लाईनमध्ये राहूया. किती गर्दी आहे का माहिती नाही, बघूया जाऊन कुठे राहिल्या काय माहिती. चला आपण जाऊया गर्दीत. आपल्या गँगने ओटी बिटी घेतले मस्तपैकी. बघा शंभर शंभर रुपये पैसे नंतर द्यायचे आणि नॉर्मल ओटी पन्नासला भेटते. हे सगळे आले, एक कोणतरी काय कमी आहे. जाऊया. मलाच गर्दी आहे तरी पण आहे. चला पटपट जाऊया गर्दी व्हायच्या आधी. आलोय आता बरेच टाइम गोल गोल राऊंड मारून पोहोचलो आता फायनली कॉर्नरला गेलो का आपण पुढे बघू. गर्दी साधारण चार पाच ला लाईन आहेत. चला इथे आरती आहे एकविरा आईची. काय बोलता तुम्ही? जानूचा बोला नवस आहे, काहीतरी मागितलंय वाटतं बाबा. चला आता आपण आलोय जवळपासच. चला आता आपण दर्शन वगैरे करूया आणि भेटू बाहेर. आपण आलोय, गर्दी आहे साधारण. बाहेरचं व्ह्यू आहे कारलाचं. कोंबड्याचं देणं देत आहेत
इथे नाही ना वापर.
इथं नाही, इथं हे करून घेणार, ते उडवतात वरती. आज कोंबड्याचं मानपण आहे, शुक्रवार आहे ना, उडवत आहेत. अशा प्रकारे मान दिला जातो. आपण आलोय आता जवळपासच.
तर फायनली आईचं दर्शन घेऊया आपण. बघा तुम्ही आईचं वगैरे आपण दर्शन घेऊया, मग निघूया पुढे जायला. चला वगैरे घेतलाय आपण आता, बघू शकता तुम्ही. तर जानू आता परत गेले आतमध्ये, तिथं नवसाचा होता. तर चला आपण बाहेर पडूया.
तुम्हाला दम निघत का नाही?
चला आता आपण बघूया नाश्ता, त्याच्यानंतर कुठे जायचं ते ठरवूया, मग आपल्याला पुढचा प्रवास चालू करायचा आहे. तर निघूया चला. दर्शन वगैरे घेतला, बाहेरचा व्ह्यू बघा. आता आपण नाश्त्यासाठीच जाणार आहोत खाली. मॅडम फोटोच्या तयारीमध्येच आहेत, त्या फोटोचे शौकीनच दिसत आहेत. दर्शन वगैरे घेतलाय, तर चला यांचा फोटो वगैरे काढून आपण निघूया खाली जायला. ही लेणी आहे आतमध्ये, का आता बंद असते, पहिले चालू असायची. चला खालचा व्ह्यू बघा बाबा, एकच नंबर, एक नंबर व्ह्यू आहे. थोडं धुक्यासारखंच पडलंय, पहाटेची वेळ आहे ना त्यासाठी. चला आपण एकविरे वगैरे घेतला, आता आपल्याला खोपोलीमध्ये जाण्याचा प्लॅन आहे. तर चला आता जानू मॅडम काय आपल्याला बोलतात त्यांच्यानुसार जाऊया आपण. बघूया आता काहीतरी खरेदी करूया आपण, प्रसाद वगैरे घ्यायचे तर घेऊया वगैरे प्रसाद वगैरे. चला प्रसादी वगैरे घेतली आता आम्ही. आता फक्त आम्हाला एकच नाश्त्याचा दिसतंय, बाकी काय नाही. फोटो बिटो काढून दमल्यात सगळ्या. बाकी आता चार्जिंग तर काय बघायलाच नको, चार्जिंग वगैरे सगळं करूनच आलेत. आता काहीतरी खरेदी करायची आहे, बघूया कोणतं चांगलं दुकान भेटतंय. थोडं महागच भेटतंय इकडं देवदर्शन साईडला. बघूया आता कुठे कुठे काय काय मिळतंय. तिथे खाली दुकानात भेटेल.
टोप्या बघा, थंडी विंडीचा आहे दिवस, कान टोपी वगैरे आहे. तर आले आपण दुकानामध्ये, इथं इथे काय वाटत नाही, दिसत आहेत नाही. पुढच्या दुकानामध्ये बघू आपण. दुकान आपल्याला मिळालं आहे इथे, ते ते वाले आहेत.
तो तो बघ, इथं बघ, वरती पण आहे बघ ना तो बारका छोटा.
आता खरेदी करू, मग भेटू आपण खाली. चला,
ते मग तोच दे ना मग आता किती भाऊ हा किती देणार तुम्ही?
गर्दी काय एवढी नाही आहे, मंगळवारची गर्दी असते फक्त. आता आम्ही उतरतोय. तर आता आपण भेटू डायरेक्ट गाडी जवळ. काही नाही, गाडी गाडी वगैरेची पूजा केली आता.
आजी मध्ये उभी राहिली.
चला, आपली पण गँग आता नाश्त्याच्याकडे रवाना होते. जाणून फुल शॉपिंग पण केले, बाकीचे नाही केले. पैसे जपून जपून वापरतात. पुढे अजून जायचं बाकी आहे आपल्याला.
कंगाल झालेलो आहोत आम्ही इथे.
चला पुढचा प्रवास करूया आपण आता नाश्त्यासाठी.
नाही नाही, नाही, दरवाजा लावा आधी, हा. लागत नाही म्हणतात. तू अडकशील. पाय पाय काय आतमध्ये? आतमध्ये एक मोठी बिटी सगळं आतमध्ये.
तर आता झाले दर्शन वगैरे, तर नाश्त्यासाठी निघाले खाली. बघू शकता तुम्ही रस्ता कसा आहे, वरती जायला थोडा खराब रस्ता आहे. आमची सध्या व्हिडिओ करणारे मॅडम जानू मॅडम आहे, सांभाळून घ्या. चला आपण भेटू नाश्त्याच्या ठिकाणी हॉटेल. आलो इथे नाश्ता करायसाठी, प्युअर व्हेज. सकाळ सकाळ बोललो व्हेजच खाऊया.
हे बघ
तर आपल्याला साईट वगैरे सांगतायत व्यवस्थित, तर बघा.
कशी
चला आपण नाश्ता वगैरे करू.
ते इंदोरचे आहेत, इंदोरचे. हे गुरु तुझ्याकडचे लावण्य.
सकाळ सकाळ बोललो व्हेजच खायला पाहिजे बाबा, चिकन बिकन बरं नाही रोज रोज. तर चला ठेवलाय आपण मसाला डोसा आणि त्यांनी चौघांनी मागितलाय मिसळ पाव. खायला चालू केला डायरेक्ट, थांबलंच नाही.
काय खातो बा?
यांना भेटेल नाही भेटेल आशा नाही, काय माहिती बाबा, वाट बघून दमल्यात. बघू, वाट बघू देत, आपण पण थांबूया त्यांच्यासाठी. जानूनी पण सुरुवात केली,
खायचं ना कोणासाठी वाढव.
जास्त भूक हिलाच लागली होती असं वाटत होता.
थांब घेऊ दे.
चला आपण नाश्ता वगैरे करूया, तर निघूया आपण पुढच्या प्रवासाला.
आपण लोणावळा क्रॉस करून खंडाळ्यामध्ये आलो आता. खंडाळ्यामधून आपण पुढचा बोगदा आहे त्याचा व्ह्यू घेणार आहोत. समोरच आहे टनल आहे एक्सप्रेस वेचा. बघूया आपली गँग काय निघाले. व्ह्यू बघा तुम्ही फक्त. तर यासाठी फिरायला यावं लागतं मित्रांनो. तिथून आपल्या खालूनच असं बोगद्यातून तिकडे बाहेर पडला रस्ता. अशी बागच आहे छोटीशी. तर आपण हे फिरूया. टनल आहे याच्या खाली. तर बघा कसा दिसतोय express way, Mumbai Pune express way. नेहमी गर्दीच असते. व्ह्यू बघा, एक नंबर व्ह्यू आहे. त्याच्या बाजूलाच गार्डन आहे इकडे छोटासा खंडाळ्याच्या इथं. तर आपण पुढे निघणारच आहोत, तर बनून राहा व्हिडिओ मध्ये. मग पुढे आपण भेटू टायगर पॉइंटला. तर चला, टायगर पॉइंट जवळ आपण आलोय. तर खाली बघा, बघितलंच तिथे मगाशीच.
कुठं पावसात मस्त वाटतं इथं मागे.
आता टायगर पॉइंट जवळ आपण आलोय. तिथून आपण क्रॉस होतोय आता पुढे पुढे.
हे बघ काय
इथं टायगर पॉइंट आहे.
नाही जायचंय का? मस्त वाटलं ना. अच्छा, म्हणजे घरी नाही जायचंय. हे बघ इकडं भारी वाटतंय.
असं इकडे खालचा व्ह्यू आहे. तर चला आपण डायरेक्ट जाऊया, मठामध्ये जायचं आहे आपल्याला खोपोलीच्या. तर भेटूया आपण पुढे. आतमध्ये आता राईट मारलाय आपण खोपोलीतून, बाजारपेठातून. परत एकदा राईट मारायचा आहे. इथेच आहे मठ, आपल्याला जायचं आहे. शांत ठिकाण आहे. मठ पण शांत आहे, आपली पब्लिक पण शांत झाली. इथूनच राईट मारून
हा राईट इथून.
जाऊयात आतमध्ये. मी पण आलोय पहिल्यांदाच गाडी घेतल्यापासून. बघूया आपण. नदी बघा, कपडे धुतायत, वरून स्वच्छ पाणी येत आहे. आपण आलोय आता खोपोलीमध्ये मठामध्ये गगनगिरी महाराजांच्या.
एक नंबर आहे दिसायला एकदम. गारवा पण आहे इथं मस्त, एवढ्या गरमीमधून पण थंड वाटतं इथे. आमचे मॅनेजर पुढंच आहेत, मग कसं काय टेन्शन नाही, पैसा पाणी व्यवस्थित आहे आपल्याकडे आता. पण नाही, दोघे पाटे आहेत. तर चला आपण जाऊया आतमध्ये. चप्पलचं स्टँड आहे, तर चप्पल वगैरे काढले आपण. हे माझी पण घ्या मग त्याच्यात. तर असं मठ आहे, आतमध्ये जायचं आहे आपल्याला. तर बघूया आतमध्ये काय काय. चला समाधीकडे जाऊ, बघूया. तर पुढे आपण पाय वगैरे धुवून मस्तपैकी जाऊ. पुढचा व्ह्यू बघा, असं आहे, मस्त एकदम आहे. चला आपण मठामधून बाहेर पडू, मग भेटू. तर जाऊया आपण पुढे. मठामधून पाय वगैरे पडलोय, चला आपण चाललोय आता पुढे. पुढे आलोय तर महाराज टोयोटा बघा, टोयोटाची गाडी आहे कॉलेज. तर ह्याच्यामधून महाराज प्रवास करायचे ह्या गाडीतूनच. खूप असं मोठं मठ आहे आणि मस्त बघण्यासारखं आहे खोपोलीमध्ये. इथे आश्रम पण आहे, सोयी सुविधा पण इथं खूप आहेत. तर चला आपण फिरून घेऊ आणि पुढे आपल्याला जायचं पालीमध्ये, तिकडे पण जाणार आहोत. आरती चालू झाले तर आपण निघतोय आता. आरती एक केली, चला आमची निघाली सगळे गँग पुढे. तर आता जेवायचं बघायचं आणि गणपती करायचं पालीचं पण. तर चला भेटू आपण. प्रसादीसाठी आपल्याला इथे कुपन फाडावा लागतो. तर आमची व्हेज मंडळी गेली तिघ जण, आम्ही पण खाऊ शकतो, पण जरा चिकनचा आपल्याला स्वाद घ्यायचा आहे, चिकनचा स्वाद घ्यायचा आहे. आमचे मुरुडचे स्पेशल माणसं आहेत आलेली. बघू आता गावी वगैरे बोलवले आपल्याला.
या आमच्या गावी मुरुड जंजिराला सहर्ष स्वागत.
फोटोमध्ये येऊ नक्कीच आपण, मच्छी वगैरे खायला भेटेल, फिरायला पण खूप आहे तिकडे, तर जाऊया, प्लॅन करूच आपण.
काय झालं? संपला? परत आल्या दोन पॉईंट.
कुपन काय भेटला नाही. मठ पण सुंदर आहे, खूप मोठा मठ आहे, फिरायला एक दिवस जातोच. शॉर्टकटमध्ये आपण पंधरा वीस मिनिटात फिरलो जेवढे आपला शक्य होईल तेवढा.
काय झालं? आरती संपल्यावर महाप्रसाद चालू होईल, एकला चालू होईल.
तर चला, एक वाजता महाप्रसाद चालू होईल.
एक तिथे लिहिलंय.
तर आपण निघतोय आता पुढच्या प्रवासाला. जेवायचं बघूया काहीतरी, आता थंडा वगैरे घेऊ मध्ये रस्त्यामध्ये. बघूया आता आपल्याला काय काय अजून दिवसभरात काय काय फिरायला भेटतंय ते. तर चला, आता जरा थंडगार व्हायचं म्हणतायत, बोलूया. तर लिंबू सरबत पण घेऊयात. खोपोली वगैरे आपण क्रॉस केलाय आता, समोर टोल नाका आहे खालापूरचा एक्सप्रेसचा. तर आता आपल्याला इथून लेफ्ट मारला की पाली साईडला रस्ता गेलाय, आपल्याला तिकडूनच जायचं आहे. परत रात्री आपण इकडूनच गेलो होतो. पालीचा गणपती वगैरे करूया. मग अजून काय भूक वगैरे लागली नाही आम्हाला, सकाळचा नाश्ता फुल होता. कसं आहे, ब्रिजच्या खालून लेफ्ट मारून आपल्याला पाली रस्त्याला जॉईंट व्हायचं आहे. पालीच्या जवळपासच. तर आपल्याला भूक लागली होती, पण पाठची मंडळी बघा सगळ्या झोपेमध्येच आहेत. त्यांना एकविरेचा चांगला दर्शन भेटला असं वाटतंय. तर उद्याचा प्लॅनिंग काय आहे जानू आपल्याला सांगेल संध्याकाळी. तर बघूया, आता दर्शन पण घ्यायचं आहे. कॅपॅसिटी यांची संपले, पण आता त्यांना दुसरा दिवस पण फिरायचं आणि परवाला निघायचं त्यांना सावर्डेमध्ये. तर बघू, आता आपण जाऊया. पालीमध्ये आलोय आपण, बघा I love Pali. तर आपण बल्लालेश्वर कडे जातो दर्शनाकडे, बाप्पाकडे. पार्किंग मध्ये गाडी लावून आपण दर्शन वगैरे घेऊया. आता भूक लागली, माणसं उठलेच सगळी. तर चला आपण जाऊया. खोपोलीमध्ये आपण गगनगिरी महाराजांचा मठ बघितला, तिथून आम्ही आलो पुढे इकडे पाली साईडला. तर पाली साईडला आलो तर आपल्याला अष्टविनायक पैकी श्री बल्लालेश्वर मंदिर आहे पालीमध्ये, तर तिथं आपण आलोय आता. तिथे गाडी ते पार्किंगला फ्री पार्किंग आहे. पार्किंग वगैरे केली तर आपण गेटमधून आता एंटर करू आतमध्ये. तर तिथून सगळं झालं का जेवू आणि मग घरीच जायचं आपल्याला. उद्याची प्लॅनिंग उद्या ठरवू. दुकानं वगैरे बऱ्यापैकी उघडलीत सगळी.
चला आपण जाऊया पुढे. मध्ये आपण दर्शन घेऊया आता, दर्शन घेऊ, बाहेर भेटू आपण. चला दर्शन वगैरे घेतलं, आता मुख्य मंदिराकडे आपण जातोय. आता गर्दी वगैरे नसतेच, मंगळवार फक्त गर्दी. दर्शन वगैरे मस्तपैकी झालंय आता. तर तलाव पण आहे इथे मस्त, बघा तुम्ही, कासव वगैरे आहेत, मस्त जागा आहे एकदम. चला आता आपण निघूया. जेवायला आपण मागवलंय बटर चिकन, जानूचं फेवरेट आहे, आज खायचंच होतं तिला. बाकी अर्ध्यांनी व्हेज खाल्ला, तर बाकी आपण बिर्याणी ऑर्डर केलेच. आपल्याला बिर्याणी लागतेच बाबा, थोडीशीच लागते, आपण कधी जास्त बिर्याणी खात नाही. तर चला आपण जेवण वगैरे पुढे आपण प्रवासाला सुरुवात करू. आता वाकण फाट्यावरती आलोय, तर जेवण वगैरे झालो आम्ही, मस्तपैकी जेवलो. तर आता आपल्याला जायचं आहे डायरेक्ट घरी. मानगावरूनच आपल्याला बघू जेटी कितीची मिळते, नाहीतर आपल्या मंडणगड मार्गे प्रवास होणार आहे. तर इथून आपल्याला लेफ्ट मारायचा आहे. मग लाल परीचं पहिला मान, तिला जाऊ द्या आधी. चला आपण लेफ्ट मारलाय.
तो बघ तोच मुलगा आहे. आणि इथेच मी थांबलो. रावली तो मुलगा तिथे आहे ना, रावली चहावाला बसलाय.
चला आपला मुंबई गोवा हायवे पकडला, आता डायरेक्ट आपण भेटू मानगावमध्ये. तर चला मानगावला.
पुढचं बालिश आहे.
इंदापूरमध्ये आपण गॅस वगैरे भरलाय आता, भावाने आपला गॅस भरला. तर जेवण वगैरे झालंय आपलं ना मगाशी. तर आपण आता चाललोय डायरेक्ट मंडणगड मार्गेच चाललोय. तर पुढे जेटी वगैरे लेट होईल, त्याच्यामुळं आपल्याला मंडणगड मार्गे सोयीस्कर आहे. थोडा रस्ता खराब आहे पण ठीक आहे. तर निघूया डायरेक्ट मंडणगडला. गँग चलो भेटो गाडी में. मित्रांनो मानगावमध्ये आपण तर आपण परतीच्या प्रवासाला लागलोय. तर आता मुली राडा घालणार आहेत असा विषय चालू आहे, तर बघूया काय राडा घालणार आहेत. तर आता मानगावला बऱ्यापैकी ट्रॅफिक नाही आहे. चला तर आपण डायरेक्ट आता मंडणगड मार्गेच जाणार आहोत, सरळ टोल फाट्यावरून. गॅस वगैरे भरले आपण. पब्लिक आता फुल रेंजमध्ये आहे, पावर आहे. जेवण वगैरे झालं आहे. तर चला भेटू आपण मंडणगडमध्ये.
मी बघ कशी बसले. ऐक ना,
आलोय आता मंडणगडमध्ये. आता पोर राडा करणार, नाचतायत इथं, पोरं राडा करणारच आहेत, जोशमध्येच आहेत सगळ्या. तर आता आपण नाचूया, गाणी वगैरे लावूया आणि मग डायरेक्ट भेटू घरी. आता आपण आलोय जवळच, तर चला. फायनली मंडणगडवरून आपण निघतोय आता घरी जायला. तर चला जाऊया आपण घरी. आलोय साडेसात पावणे आठ, आठ वाजायला आलेत, आलोय टायमातच. तर चला भेटू आपण घरी. ते आपण आलोय आता घरी, नऊ वाजता आलो आपण आता. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी तुम्ही आय डीला आपल्या फॉलो करत राहा. तर चला आपण भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये.